राज्यामध्ये राहिली पाहिजे. एकीकडे बोलायचं आणि दुसरीकडे म्हणायचं आम्हाला असं बोलायचं नव्हतं, आम्ही छत्रपती संभाजी महाराजांना मानतो हे, मग तुम्ही बोलला कशाला? आज अबू आझमींनी जे काही वादंग निर्माण केला या सगळ्या आताच्या अधिवेशनामध्ये, हा वादंग त्यांनी एका स्टेटमेंटवरनं संभाजी महाराजांच्या निर्माण केला आणि नंतर त्यांनी त्याच्यावरच म्हणते की मला असं बोलायचं नव्हतं, मी संभाजी महाराजांना फार हे करतो. मग तुम्ही पहिल्या याच्यात बोललाच कशाला? एवढं आज राज्यामध्ये जे सगळं आता शिवभक्त जे आहेत ते जे आता हे झाले, ते वातावरण आता हळूहळू एवढं सगळं गरम झालेलं आहे, ती करायची गरजच नव्हती ना. व अशा पद्धतीनं जी वक्तव्य करणारी लोक आहेत त्यांना आपल्याला बाजूला काढलं पाहिजे. जे समाजामध्ये ते निर्माण करतात मुद्दाम राजकारणासाठी आणि मग दुसऱ्यांनाही करायचं की जातीवादी पक्ष आहे, म्हणजे हे खोटारडेपणा जो आहे हा आपण ओळखला पाहिजे. आणि हे सगळं जे काही षडयंत्र आहे ते काँग्रेसच्या माध्यमातून छत्रपतींना बदनाम करण्याचं जे चालू असतं याचा आपण सगळ्यांनी कुठेतरी अभ्यास केला पाहिजे.
हे महाराष्ट्राचं फार मोठं दुर्दैव आहे. माझा शिवेंद्रराजे भोसलेंनाच उलटा प्रश्न आहे की आज जे त्या ज्या पक्षात आहे त्या पक्षाची विचारधारा कुठून आली आहे हे सगळ्यांना माहिती आहे. भाजप ज्या मुशीतून तयार झालेला विचार आहे हा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारा विचार आहे. आणि या विचारांनीच काय केलं होतं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर, निधनानंतर 198 वर्ष या विचारांनी शिवाजी महाराजांची समाधी कुठे आहे महाराष्ट्राला कळू दिलं नव्हतं. तब्बल 200 वर्ष शिवाजी महाराजांची समाधी लपून ठेवणारा जो विचार आहे, या विचार हा भाजपचा विचार आहे. आज शिवेंद्रराजे ज्या पक्षात आहे त्या पक्षाला भारताचं संविधान मान्य नाही. त्यांना बंच ऑफ थॉट्स नावाचं जे गोळवलकर गुरुजींनी लिहिलेलं जे पुस्तक आहे ते त्यांचं संविधान आहे, तेच भाजपचं बायबल आहे. आणि त्या गोळवलकर गुरुजींनी संभाजी महाराजांबद्दल काय लिहिलंय हे जरा पानं चाळून शिवेंद्रराजे भोसलेंनी वाचले पाहिजे. संभाजी महाराजांबद्दल अत्यंत घाणेरडं अश्लील ज्या पुस्तकात लिहिलं आहे त्या पुस्तकाचं नाव बंच ऑफ थॉट आहे. आणि शिवेंद्रराजे भोसलेंना माझं थेट पुन्हा दुसरं एक आव्हान आहे की आपलं सरकार जे आहे त्यातून आपण राजीनामा द्यावा, कारण शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा सातत्याने अपमान करणारं सरकार.